होय, महाराष्ट्र हक्क मागतोय. गलथान कारभाराची चार्जशीट सांगून याच महायुतीला आता जाब विचारतोय. सर्वाधिक जीएसटी देऊन इतर राज्यांना पोचूनही महाराष्ट्राच्या झोळीत पडतोय भला मोठा भोपळा.
जीएसटी वसुलीमध्ये महाराष्ट्र हा देशामध्ये पहिल्या क्रमांकावरती आहे.
दोन वेळच्या ताटातला घासही यांच्या महागाईनं हिरावून घेतलाय. युवकांच्या हक्काचे उद्योग प्रकल्प महाराष्ट्राबाहेर घेऊन जाणारे हे आहेत तरी कोण? वेळ काढूपणा करून सर्वसामान्य युवकांच्या स्वप्नांचे पंख यांनीच छाटले. इतर राज्यात सढळ हाताने मदत, पण महाराष्ट्रातील बळीराजाला वंचित ठेवायचं हा कुठला न्याय? हमी भाव पीक विम्यापासून इथल्या शेतकऱ्याला अक्षरशः उद्ध्वस्त केलं यांनी.
माझा गट नंबर चारशे सत्याऐंशी आहे. तीन दिवस झालं मी कांदा उपटून टाकलाय.
महाराष्ट्राला कर्जाच्या खाईत लोटलं ते याच महाराष्ट्र द्रोह्यांनी. भ्रष्टाचार करण्याच्या नादात सैरभैर झालेल्यांनी आराध्य दैवत शिवछत्रपतींच्या पुतळ्यालाही सोडलं नाही. अत्याचाराच्या जाचातून सुटण्यासाठी लाडकी बहीण आक्रोश करत होती, पण स्वतःला भाऊ म्हणून घेणाऱ्यांनी त्याच आक्रोशाकडे दुर्लक्ष केलं आणि मांडला तो स्वतःच्या प्रसिद्धीचा बाजार. समृद्धी महामार्गावर अपघाताची मोठी घटना घडूनही मदतीला प्राधान्य देण्याऐवजी यांनी शपथविधी करून स्वतःची सत्ता स्थापण्यास प्राधान्य दिलं. पण आता नाही. आता कोलमडणार महाराष्ट्र द्रोह्यांचं गणित, कारण जनतेच्या हाती आहे महायुतीची चार्जशीट.